नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल 2025 वेतनाबाबत वित्त विभागामार्फत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल 2025 वेतन देयक अदा करण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या सेवा प्रणालीमधील डेटा अद्ययावत करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. वित्त विभागाच्या दिनांक 9/4/2025 रोजीच्या निर्णयानुसार नमूद केले आहे की राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन अदा करण्यापूर्वी राज्यातील सर्व अधिकारी आणि अधिकाऱ्यांच्या सेवारत प्रणालीमध्ये डेटा सर्वसमावेशक तसेच अद्ययावत करणे आवश्यक असल्याने त्यामध्ये पुढील 7 बाबी अद्ययावत करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर यामध्ये कर्मचाऱ्याचे मोबाईल क्रमांक, वैवाहिक स्थिती, आईचे नाव, वडिलांचे नाव, जोडीदारांचे नाव, पत्ता आणि पिनकोड वरील 7 बाबी सेवार्थ प्रणालीमध्ये अपडेट करण्याचे निर्देश वरील शासन निर्णयानुसार देण्यात आलेले आहे. याकरता सेवार्थ प्रणालीमध्ये तशी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामुळे ज्या आहार व संविधान अधिकारी कार्यालयातील कार्यरत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची सदर माहिती ही अपूर्ण असेल, अशा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची सदर माहिती अपडेट करून घेणे बंधनकारक असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. सदरचे अपडेशन हे माहे एप्रिल 2025 वेतन अदा करण्यापूर्वी नोंदविणे अनिवार्य असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेटसाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.